आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
मंद्रुप जिल्हा परिषद गटातील कंदलगाव गणामध्ये खासदार प्रणितीताई शिंदे यांचा झंझावात गावभेट दौरा. सना कौसर मोहम्मद शेख व शांताबाई वनवाने यांना भरघोस मतदान करून निवडून देण्याचे आवाहन. अनुक्रमांक 4 सना कौसर मोहम्मद शेख, अनुक्रमांक 2 शांताबाई दत्तात्रय वनवाने.
या प्रथम वंदन करूया तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय वंदनीय कैलासवासी आनंदराव.
निवडणूक संपली, देशभरामध्ये काँग्रेसची लाट आणि महाविकासाची लाट आल्यावर ते लाडकी बहिणीची योजना आणले. सुरुवातीला लाडकी बहिणी जेव्हा आणले, त्यांनी सरसकट महिलांना पैसे देण्याचं काम केलं, पण त्यांची विधानसभा संपली, नंतर ते 30% लोकांना महिलांना कट केलं. ते काहीतरी अटी लावून, हे आहे, ते आहे, कार आहे, ट्रॅक्टर असू नये, हे असू नये. आता शेतकरी असल्यावर छोट्या मोठ्या गाड्या असणार, ते असल्यावर त्यांना पैसे मिळणार नाही. पण नगरपंचायतची निवडणूक झाले, पुन्हा अटी निर्माण केल्या, पुन्हा 30% लोक कमी केले. आता 30 ते 35% लाडक्या बहिणीला पैसे भेटतात. लाडक्या बहिणींना पैसे कुठनं येतात? आई आणि सासूंचे पैसे कट करून ते लाडक्या बहिणींना देतात. खरं म्हणजे मी पत्रकार असल्यामुळे मी लोकांमध्ये फिरत होतो. त्या बँकेमध्ये, DCC बँकेमध्ये रोज चकरा मारत होते.
म्हातारे ज्यांच्या मुलं नाही आहेत, जे अनाथ आहेत, जे वृद्ध आहेत, ते बँकेमध्ये येणार आणि तिथं विचारणार, पण तिथं विचारलं तर काय त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे नाही. ते जेव्हा रडत होते ना तेव्हा आमच्या हृदयामध्ये असा एक त्रास होत होता आम्हाला, म्हणजे ही परिस्थिती का निर्माण झाली त्यांना माहीत आहे. ते म्हातारे जे वृद्ध आहेत त्यांचे पैसे यासाठी कापलेत नाही, ते मात्र काँग्रेसचे विचाराचे आहेत. आणि जे तरुण आहेत, जे लोक नवीन आहेत, त्यांना इतिहास माहीत नाही, जे काँग्रेसने दिलेलं त्यांना योगदानाचा अभ्यास नाही, त्यामुळे ते लोकांना भरकटण्याचं काम ते केलेलं आहे. खरं म्हणजे आपल्याला इतिहास वाचायला गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून आमच्या प्रणितीताई लोकसभेमध्ये वेळोवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले आहेत. आज शेतकऱ्यांसाठी बोलणारं कोणी नाही. भाजपमध्ये एक भाजपचा कृषी मंत्री कोण आहे हे आम्हाला सुद्धा माहीत नाही. एक तरी तो बांधावर जात नाही. फक्त फोडाफोडी, पैसे, गोष्टी, मारामारी, जात धर्म याच्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. काही जेवढं 2014 मध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर त्यांनी निवडणुका लढल्या, अनेक समाजसेवकच्या नावाने अण्णा हजारेसारखे असतील, बाबा रामदेव सारखे असतील, त्यांना इथं रामलीला मैदानावर बसवलं आणि खोट्या गोष्टी बसवून काँग्रेसबद्दल नफरत प्रेरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज खरी परिस्थिती बघता सर्व भ्रष्टाचारी नेत्यांचा आरोप असणारे आज भाजपमध्ये आहेत. ते एक असं परिस्थिती झालेली आहे, जे काही गुंडे आहेत, खुनी आहेत, भ्रष्टाचारी लोक आहेत, ते भाजपमध्ये गेल्यावर स्वच्छ होतात आणि काँग्रेसमध्ये असले तर ते भ्रष्टाचारी दिसतात. आज खरी परिस्थिती आहे ताई, एक सुशिक्षित उमेदवाराला तुम्ही निष्ठावंत उमेदवाराला उमेदवारी दिला आहे. आम्ही लढू, जे काही होईल जनता ठरेल. हे ग्रामीण भाग हे काँग्रेस आहे, ते काँग्रेसचे लोक आहेत, आम्हाला जनतेने उभा केलेला आहे. आम्ही स्वतःहून तिकीट द्या, आम्ही निवडून आम्हाला काहीतरी करायचं, पैसे कमवायचं, आमचं असं नव्हतं. आम्ही शेतकऱ्यांसाठी लढतोय, शेतकऱ्यांसाठी झगडतोय. आम्ही काय काय होते विरोधक, हे इंग्रजांचे डुप्लिकेट इंग्रज आहेत. डिवाइड अँड रूल, फोडा आणि रूल राज्य करा, हे यांची पॉलिसी आहे. ह्यांच्याकडे काय नाही, हिंदू मुस्लिम स्मशान कब्रस्तान सोडून दुसरं काही मुद्दा नाही. ह्यांच्या भाषणावर चार बंदी जर आणले हिंदू मुस्लिम आणि कब्रस्तान पाकिस्तान भारत म्हणलं ना, ह्यांना एकही भाषण करता येत नाही. ह्यांचं देणंच नाही आहे देशासाठी काय. त्यामुळं मी एवढंच विनंती करतो, आम्हाला सर्वसामान्य असे जनता, तुम्ही पण सामान्य आहेत, ती पण सामान्य आहे. मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्या वडिलांच्या नावावर 2 एकर शेती आहे, तरी ताईने मला उमेदवारी दिली. लोक कोटकोट रुपये देऊन निवडणूक लढतात, पण माझ्याकडे एकही रुपया नसताना एक विश्वास ताईंनी दाखवला. यासाठी तुमच्यासाठी मी सदैव जे काही होईल ते निवडणुकामध्ये, पण मी तुमच्यासाठी रस्त्यावर उतरेन. मी ऑलरेडी मुख्यमंत्र्यांना मंद्रुपमध्ये काळे झेंडे लावून कर्जमाफीसाठी आवाज उठवला होतो. सुभाष बापू देशमुख यांच्या घरामध्ये दूध टाकून दूध दरवाढीसाठी त्यांना दूध दरवाढ करा, सहकार मंत्री होते त्यांनी दूध दरवाढ करा म्हणून मी आंदोलन केलो. मी दिल्लीपर्यंत गेलो, 3 काळे कायदे आणले होते मोदी सरकारने. त्या दिल्ली आमच्या ह्या सगळ्या भागातील शेतकरी दिल्लीच्या त्या शेतकरी आंदोलनामध्ये गेलो होतो आम्ही. आम्ही तुमच्यासाठी लढणार आहे, आम्ही तुमचा मुलगा आहे आम्ही, आणि ते काकू पण तुमचे आहेत. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, मतदान द्या, तुम्ही क्रांती करा. पुन्हा या देशाला काँग्रेसची गरज आहे. काँग्रेसने या देशाला बनवलंय, भाजपने तोडाफोडीचं राजकारण केलंय. अडाणी अंबानी सारख्यांच्या हातात या देशाची चावी दिलेली आहे. उद्या आपण पुन्हा गुलाम बनणार आहे ह्यांच्या हातात सत्ता दिलं तर. आज तुम्ही जागृत नाही झाले तर भविष्य पुन्हा राजवटी हुकुमशाही, ते इंग्रजापेक्षा हे खतरनाक आहेत.
हे जाती धर्मामध्ये लढवतात. यांच्याकडे बंदुका आहेत, गोळ्या आहेत, यांना बोलणारं प्रशासन पण यांना घाबरतो. आज सध्या काही अशी परिस्थिती आहे. पोलीस यांच्या बरोबर आहेत, सरकार यांच्या बरोबर आहे, मोठ्या मोठ्या सुप्रीम कोर्टापासून यांनी मॅनेज केलेले आहेत. त्यामुळे एक कळकळीची विनंती आहे, आपण जोपर्यंत संघर्ष करणार नाही तुमच्यासाठी लढायला कोणी येणार नाही, लक्षात ठेवा. हे पण इंग्रजाच आहेत, इंग्रजापेक्षा भयानक आहेत. इंग्रज थोडे शिस्त तरी होते पण ह्यांच्यापेक्षा भयानक आहेत. बस एवढाच बोलतो. आमचे ताई साहेब तुम्हाला मार्गदर्शन करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे साहेबांना माहीत आहे, मी काँग्रेसचा जुना कार्यकर्ता, 50 वर्षाचा कार्यकर्ता आहे. आम्ही लहान लहान कार्यकर्ते, आम्ही कुठेही पक्ष सोडून इकडे तिकडे गेलेलो नाही. परंतु खंत वाटते की आम्ही कुठंतरी आता कमी पडा लागलोय, ह्याची सुद्धा खंत वाटते. हे खंत हे तुम्ही सामान्य कार्यकर्त्याचा हाल, सामान्य महिलांचा हाल, सामान्य शेतकऱ्याचा हाल, सामान्य कष्टकऱ्यांचा हाल, हे तुम्ही ताई तुम्हाला आता फार धडपडावं लागणार आहे. नरोटे साहेब तुम्हाला सुद्धा फार धडपडावं लागणार आहे, कारण का इतकी अवस्था आमची वाईट झाली आहे, ना घर का ना घाट. तर आमच्या जे काय आम्ही स्पष्ट वक्ता आणि स्पष्ट बोलणारी माणसं आहोत, ती आमच्या गावातील बऱ्याचशा अडचणी आहेत. आमची अडचणी आता ह्या गावामध्ये तुम्ही आता खासदार म्हणून आलात, तुमचा आम्ही सत्कार केला, तुम्ही आलात परत गेलात. आमची एक अडचण आहे की आमच्या गावामध्ये हे जागृत मंदिर आहे हनुमानचं, परत आमचा बिरोबा मंदिर आहे, मायाका आहे, मंदिर आहे, मस्जिद आहे, दर्गा आहे. तर आम्हाला तर या हनुमान मंदिराच्या बांधकामासाठी म्हणजे आम्ही तिथं जेवणाची व्यवस्था आम्ही चालू करणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुमच्या खासदार फंडातून आमच्या या हनुमान मंदिरासाठी तुम्ही आम्हाला तुमचा जो तुमच्या कोटातून जो निधी येतो तो आम्हाला द्यावा. रस्त्याचे अनेक प्रश्न आहेत, ती वाड्या वस्त्याचे प्रश्न आहे, ती काय लहान लहान शेतकऱ्याच्या शेताला जायला वाटा नाही, त्या ह्या सगळ्या काय पाण्याच्या काही गोष्टी आहेत त्या.
संधी दिली खासदार प्रणितीताई शिंदेची मी आभारी आहे. मी तसंच पंचायत समितीसाठी शांताबाई हनुमाने हे पण आहेत, तरी तुम्ही हे दोन्ही उमेदवारांना भरपूर मतांनी विजय करा ही माझी विनंती आहे.
त्यानंतर मॅडम
भटके विमुक्त काँग्रेसला, इंदिरा गांधीला बघून तुम्ही मतदान त्या ठिकाणी करायचं आणि सर्वात जास्त तांड्याची कामं आणि समाजाला ओळख निर्माण करून देण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने केलं. पण बीजेपी आल्यापासून तांड्यांना विकत घेण्याचा पाप करत आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून असं जर होत असेल, माझे तांड्यावर.